आपण गेले काही तास त्या ठिकाणी बसलो ते आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळामामा म्हात्रे ज्यांचे विचार आत्ताच आपण ऐकले, ते संजयजी राऊत, जयंतरावजी पाटील, जितेंद्र आव्हाड, कॉम्रेड अशोक जमे, आमदार सुशील सुनील भुसारा, माजी आमदार रुपेश म्हात्रे, महेश सोपसे, पांडुरंग बोरुडा, ज्योती ठाकरे, विद्याताई वेखंडे, महेश लहानके, व्यासपीठाचे विविध राजकीय पक्षांचे सगळे नेते आणि उपस्थित बंधू भगिनी, या जिल्ह्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये मी अनेकदा आलो आहे. एक काळ असा होता या जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः आदिवासींच्या परिसरामध्ये जायचं असेल तर सोनुबा वसंत, विठ्ठलराव खाडे, पाची देशमुख, धामणकर असे अनेक लोकांच्या प्रश्नाच्या संबंधी आस्था असलेले लोकनेते या जिल्ह्यात मी जरूर पाहिले. त्यांची विशेषतः आदिवासींची, कष्टकऱ्यांची सेवा करण्याची भूमिका असत आणि त्यामुळे जिल्ह्याकडे सर्व महाराष्ट्राचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता. आज या जिल्ह्याचे दोन भाग झाले, पण जरी दोन भाग झाले असले तरी काही घटकाच्या वर्गाचे प्रश्न हे तसेच आहेत किंवा त्याच्यामध्ये अधिक लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. आज चिंतेची परिस्थिती आहे आणि त्याचं कारण आज देशाचं राजकारण गेले दहा वर्षापासून बदललेलं आपण पाहतो.
त्याच्या आधी वेगळी सत्ता होती, कधी काँग्रेसची होती, कधी शिवसेनेची होती. तर अलीकडच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी ज्याचं नेतृत्व मोदी करतात त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे. आणि सर्व देशामध्ये पाहिल्याच्या नंतर जिथं जिथं मोदी साहेबांची भाजपची सत्ता आहे त्या ठिकाणी वेगळ्या प्रश्नाला तोंड द्यायची स्थिती निर्माण झालेली आहे. राज्यकर्ता हा देशाचा प्रमुख असतो, प्रधानमंत्री हा देशाचा प्रमुख असतो. असंख्य असतील की ते समजले देशाच्या वेगवेगळ्या राज्याच्या लोकांचं सुखदुःख याच्याशी समोर असावं, प्रश्नाची सोडवणूक करण्याची खबरदारी घ्यावी. पण काय अनुभव आहे गेले दहा वर्ष, गेले दहा वर्ष ह्या राज्याची या देशाची सत्ता मोदींच्या हातामध्ये. सारे लोकांना एकत्र करणं, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढवणं ही जबाबदारी प्रधानमंत्र्यांची असते. आणि विशेषतः निवडणुका ज्यावेळी येतात त्यावेळी माझा अनुभव अनेक वर्षाचा आहे की जे जे त्यावेळेला प्रधानमंत्री होते त्या लोकांनी त्यांच्या कालखंडामध्ये देशामध्ये काय केलं त्याचा आढावा घेतात, काय करायचं आहे या संबंधीची धोरणं सांगतात आणि देशाला एकसंध कसं ठेवता येईल या प्रकारची भूमिका ते मांडत असतात. स्वातंत्र्याच्या नंतर काही प्रधानमंत्री मी जवळून आणि काही लांबून पाहिले. मी ज्यावेळेला महाविद्यालयात शिकत होतो त्या काळामध्ये मला आठवत आहे की पंडित जवाहरलाल नेहरू पुण्याला आले आणि त्यांचं भाषण आम्ही लोकांनी ऐकलं. त्यांच्या सर्वच भाषणामध्ये स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये काय केलं आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर काय करणं आवश्यक आहे आणि काय करणार आहोत या प्रकारचा आढावा त्या ठिकाणी होता. नंतरच्या काळामध्ये इंदिरा गांधींची भाषणे आम्ही ऐकली. गरिबी घालवण्याच्यासाठी त्यांचा काय आग्रह होता हा कटाक्षाने त्या मांडत असत.
त्यांच्यानंतरच्या काळामध्ये राजीव गांधी असो, नरसिंहराव असो, अन्य सहकारी असो, या सगळ्यांचं एकंदर काम करण्याची पद्धत आम्ही लोकांनी जवळून बघितली आणि हे भाग्य आम्हाला लोकांना मिळालं. पण एकच प्रधानमंत्री आम्ही असे पाहिले ज्यांचं नाव नरेंद्र मोदी आहे, की यांच्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये लोकांच्या हिताची भूमिका कोणती, सामाजिक आणि देशाचं ऐक्य हे मजबूत करण्याच्यासाठी आम्ही काय केलं या प्रकारचा आढावा त्यांनी घेतलेला आहे. त्यांचं भाषण ऐकलं तर त्यांच्या भाषणामध्ये टीकाची फळी, विरोधकांच्या टीका, अन्य सरकारांच्या टीका, पत्रकारांच्या टीका, काही स्वतः काय केलं हे सांगण्याच्या ऐवजी दुसऱ्याच्या टीका करण्याच्या संबंधीची भूमिका सातत्याने ते या देशामध्ये करतात. आणि मला असा प्रधानमंत्री आज या देशाच्या समोर आहे. किती प्रश्न उभे राहील. आज असं दिसतंय, पावणे ढवळेंनी आपल्या भाषणामध्ये काही गोष्टी सांगितल्या, अन्य सरकारांनी सांगितल्या. आज काय चित्र आहे या देशामध्ये? आज या देशामध्ये हे चित्र दिसतंय की या देशामध्ये लोकशाही पद्धती जिचा आपण स्वीकार केला त्या लोकशाही पद्धतीवर घाला घालण्याच्या संबंधीची जबाबदारी आजचे राज्यकर्ते आणि विशेषतः मोदी साहेब हे सातत्याने करत असतात. अनेकांची उदाहरणं या ठिकाणी आली. आता ज्यांचं भाषण आपण ऐकलं ते संजय राऊत महाराष्ट्राच्या हिताच्यासाठी सातत्याने जागरूक राहणारे नेते म्हणून त्यांचा परिचय. कुठे चुकीचं धोरण कुणी घेतलं तर त्याच्या टीका टिप्पणी करण्याच्याबद्दलची स्पष्टता ही त्यांचं वैशिष्ट्य. पण एकाच ठिकाणी कुठेही भाजपवर टीका केली, मोदींच्या टीका केली, त्यांची रवानगी काही महिन्याच्यासाठी तुरुंगामध्ये गेली. अनिल देशमुख महाराष्ट्राच्या गृहमंत्री, अतिशय चांगलं काम करणारे व्यक्ती, कुठेतरी केंद्र सरकारच्या एखाद्या धोरणाच्या संबंधीची टीका त्यांनी केली, एक वर्षभर त्यांना तुरुंगामध्ये टाकण्यात आलं. ते महाराष्ट्रात गेले, तेच देश पातळीवर होते, ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला की झारखंडसारखं राज्य, आदिवासींचं राज्य, आदिवासी मुख्यमंत्री आणि आदिवासींच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी केंद्राकडून ठोस पावलं टाकली जात नाही आणि त्याच्यामध्ये टीका टिप्पणी केली तर ते मुख्यमंत्री आज गेल्या आठ महिने तुरुंगामध्ये आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकण्याचं काम मोदी सरकारने केले, जसा उल्लेख या ठिकाणी केला गेला. आज देशाची राजधानी दिल्ली, दिल्लीचे मुख्यमंत्री हे आपल्या सगळ्यांना माहिती आहेत, अजय अतिशय चांगलं काम करणारा मुख्यमंत्री. त्यांनी त्या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रामध्ये क्रांती केली. ते बघण्याच्यासाठी देशाच्या बाहेरचे लोकसुद्धा येतात. आरोग्य केंद्र उभे करून लोकांना आरोग्य सेवा उत्तम कशी देता येईल या प्रकारचं एक उत्तम काम हे त्यांनी केलं. ते बघण्याच्यासाठी जगाच्या अन्य देशाचे लोकसुद्धा येतात. आणि असं काम करणारा एक तडफदार मुख्यमंत्री केंद्र सरकारने योग्य प्रश्नाची सोडवणूक केली नाही त्यासाठी आग्रहानं मांडणी करणारा, वेळप्रसंगी टीका टिप्पणी करणारा हा मुख्यमंत्री प्रधानमंत्र्यांना पाहत नव्हतं, त्याला तुरुंगात टाकलं. आनंद आहे की काल सुप्रीम कोर्टाने त्यांची सुटका केली आणि ते लवकरच महाराष्ट्रामध्ये सुद्धा येऊन एकंदर त्यांची भूमिका या ठिकाणी मांडणार आहे. ही उदाहरणं मी एवढ्यासाठी देतो की संसदीय लोकशाही पद्धती आपण स्वीकारली आणि आज ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे ती संसदीय लोकशाही पद्धतीवर आघात करण्याचं काम सातत्याने त्यांच्याकडून केलं जातं. अशांच्या हातामध्ये आजची सत्ता आहे. प्रश्न खूप आहे. महागाईचा प्रश्न आहे, बेकारीचा प्रश्न आहे, आदिवासींचे प्रश्न आहे, अल्पसंख्याकांचे प्रश्न आहे. या सगळ्याची सोडवणूक करण्यासाठी प्रयत्न करणं ही खऱ्या अर्थानं राज्यकर्त्यांची जबाबदारी आहे. पण त्या जबाबदारीचं शंभर टक्के विस्मरण आज आजच्या नेत्यांच्यावर झालेलं आहे. काय गोष्टी त्या मांडतात असं त्याचा आधार घेऊन अनेक गोष्टी सांगतात. एका सभेमध्ये त्यांनी सांगितलं की काँग्रेस आणि अन्य घटक जर सत्तेवर आले, इंडिया आघाडीचे लोक सत्तेवर आले तर तुमच्या घरातलं सोनं काढून घेतील, महिलांच्या गळ्याचं मंगळसूत्र काढून घेतील, इतरांना देतील. इतकं असत्यपणाची भूमिका या देशामध्ये कुठल्याही प्रधानमंत्र्यांनी कधी मांडली नाही, ती आज मांडून लोकांचा भ्रमनिरास करण्याचं काम मोदी साहेब करतायत. आणि त्यामुळे अशांच्या हातामध्ये सत्ता ठेवणं हे देश हिताचं नाही आणि त्यासाठी त्या लोकसभेच्या निवडणुकीकडे आपण अत्यंत गांभीर्यानं बघितलं पाहिजे. माझी आपल्या सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की ही निवडणूक देशाला योग्य रस्ता दाखवणारी झाली पाहिजे आणि ती जर व्हायची असेल तर नरेंद्र मोदी आणि त्यांच्या विचाराचे जे घटक आहेत त्यांचा शंभर टक्के पराभव करणं आणि त्या ठिकाणी आज या आघाडीच्या वतीनं ज्याला विचाराच्या रचनेतून विविध राजकीय पक्ष आज एकत्र येऊन एक नवीन रस्ता दाखवण्याचा प्रयत्न करतात. त्या प्रयत्नाला तुम्हा सगळ्यांची साथ ही मिळणं अत्यंत आवश्यक आहे आणि मला आनंद आहे की त्यासाठी सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांची निवड या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी केली. त्यांचं जिल्हा परिषदेचं काम हे आपण जवळून पाहिलेलं आहे. असं काम करणारा, लोकांच्याशी बांधिलकी ठेवणारा आणि ज्यांच्या हातात सत्ता काढून घ्यायची त्यासाठी फळीची कष्ट आणि किंमत देणारा असा हा उमेदवार आज तुम्हा सगळ्यांच्या समोर आहे. याची खूण तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे की तुतारी वाजवणारा माणूस त्याच्यासमोरचं बटन दाबा, मोठ्या मताने त्यांना विजयी करा आणि ठाणे जिल्ह्याचा नावलौकिक देशामध्ये वाढवा एवढंच सांगतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जायला तुमची परवानगी घेतो. जय हिंद, जय भारत.
हॅलो, धन्यवाद साहेब. सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी बाळ्यामामा म्हात्रे यांच्यावर ठेवलेला विश्वास आणि तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी आपण वीस मे या दिवशी प्रचंड बहुमताने बाळ्यामामांना विजयी करण्यासाठी मतदान करायचं आहे. मंचावरील सर्व मान्यवरांचं खूप खूप आभार आणि सर्व कार्यकर्त्यांना आपण सर्वजण या सभेमध्ये बहुसंख्येने उपस्थित झालात. प्रचंड असा हा समुदाय या ठिकाणी.